आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वराडे हे स्वतः हायकोर्टामधले वकील आहे, त्यांना नंतर मग अटक करण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्याच्या माध्यमातून जामीन मिळाली.
की ते वराडे आहेत, त्यांना अटक करायचा प्रयत्न केला, सरकार प्रयत्न करतं आणि त्यांना जामीन मिळाला, याचा अर्थ सगळं सेटिंग आहे.
शेतकऱ्यांकडनं येत असते, त्याच्यामध्ये सातबारा दाखवावा लागतो, आधार कार्ड द्यावा लागतो, हे सर्व प्रक्रिया. याच्यानंतर त्यांनी एकोणावीस हजार सातशे क्विंटल ही त्या कंपनीने खरेदी केली आणि त्यांनी वखारच्या पावत्या, शेवटी हे माल घेऊन गोडाऊनमध्ये जमा केला पाहिजे. जमा केल्यानंतर वखारची पावती जनरेट झाली की वखारची पावती ऑनलाईनच होते, ती केंद्राला माहीत पडते आणि केंद्राच्या माध्यमातून या माणसाच्या खात्यावर म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येतात. ही वखारच्या गोडाऊनमध्ये अठराशे अठरा अठराशे मतलब अठरा हजार चारशेच तिथे जमा केले आणि म्हणून तो जो फरक आहे एकोणावीसशे आणि अठराशे मधला तो जो फरक म्हणजे एकोणावीस हजार सातशे तेवीस आणि अठरा हजार चारशे सत्तेचाळीस यातला जो फरक आहे तो बाराशे सत्त्याण्णव क्विंटल हे कमी कसं काय जमा झाला? ज्यावेळेस जुळवाजुळव केली तर ते लक्षात आलं की ते कमी झालं आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांकडनं ज्यावेळेस ईमेल आलं की आमचं अजून आम्हाला पेमेंट मिळालं नाही, त्यावेळेस त्या संबंधित कंपनीवर कारवाई करण्यात आली. त्यांचे जे इतर पेमेंट आहे ते पेमेंट रोखण्यात आले आणि त्या पेमेंटला आता कसं देता येईल, परंतु ते कोर्टात गेलेत. तो समोरचा जो कंपनीचा प्रमुख आहे ज्यांच्या बाबतीत आमदार साहेबांनी उल्लेख केला, प्रशांत वराडे, हे स्वतः हायकोर्टामधले वकील आहे, त्यांना नंतर मग अटक करण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्याच्या माध्यमातून जामीन मिळाली आणि आता आपण सहकारी न्यायालयामध्ये तो कोर्ट ते दाखल करून त्यांच्यावर कारवाई आपण करतोय. मी आमच्या डी एम ओलाही बोलवलंय या संदर्भात की असं कसं होतंय आणि म्हणून याच्यावर सखोल चौकशी करून आपल्याला ती माहिती घेऊन पुढच्या काळामध्ये याच्या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न होईल.
जयंत पाटील साहेब, अहो तुम्हाला संधी दिली आहे, ते एकदा पण बोलले नाहीयेत, असं थोडीच चालतं.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी
बसा, बोला जयंत पाटील साहेब, बोला.
सुनील सुनील अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तरात सांगितलं की ते वराडे आहेत, त्यांना अटक करायचा प्रयत्न केला, सरकार प्रयत्न करतं आणि त्यांना जामीन मिळाला, याचा अर्थ सगळं सेटिंग आहे आणि त्याला जामीन मिळालेला आहे. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, खरीपाचे पैसे अजून शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, खरीपाचे पैसे मिळाले नाहीत, मागच्या वर्षीचे पैसे मिळाले नाहीत. तुमची ऑनलाईन व्यवस्था पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेली आहे, चुकीची चाललेली आहे. म्हणून सरकार पुढच्या पंधरा दिवसामध्ये उरलेल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे वर्ग करेल का, हे आश्वासन सकट द्यावं.